नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. आज दिनांक चौदा जून दोन हजार तेवीसला जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे भीम सैनिक संघटना यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. नांदेड जिल्ह्यातील बोंढार गावातील जातीयवादी घटनेसंदर्भात सदर आंदोलन करण्यात आले. बोंढार गावातील भीमसैनिक अक्षय भालेराव यांनी गावात भीम मिरवणुकीला मनाई असताना देखील शांततेच्या मार्गाने चौदा एप्रिल दोन हजार तेवीसला भीम जयंतीनिमित्त मिरवणूक काढली, परंतु येथील जातीयवादी गुंडांना ही मिरवणूक पाहिली गेली नाही आणि त्यांनी अक्षय भालेराव यांचा खून करून सूड घेतला. त्यांच्या कुटुंबियावर देखील हल्ला केला. सदर स्थितीमध्ये अक्षय भालेराव यांच्या कुटुंबियांना संरक्षण व आर्थिक मदत मिळावी व सदर प्रकरणातील जातीयवादी गुंडांना लवकरात लवकर शिक्षा करण्यात यावी याकरिता हे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी भीमसैनिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री भाई सावळे, प्रदेश अध्यक्ष शंकर कंकाळ तसंच इतर भीमसैनिक सहभागी झाले होते. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
संविधान या देशामध्ये बाबासाहेबांमुळे हा देश चालला जातो. अशा या बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीचे जर तुम्हाला पोट दुखत असेल तर काय अर्थ धिक्कार आहे अशा या मानसिकतेचा. सर्व समाजामध्ये नालायक लोक आहेत, कमी लोक आहेत असे की त्याच्यामुळे चांगल्या लोकांना सुद्धा त्या गिनतीमध्ये केल्या जाते. बरेचसे असे दहा टक्के लोक आहेत की त्यामुळे चांगल्या चांगल्या विचाराच्या लोकांना खाली मान घालण्याचं काम पडत आहे. हे गावगुंड एका कोण्या जातीचे नसतात, हे गावगुंड हे जातीयवादी हे कोण्या धर्माचे नसतात, हे कोणत्याही विचाराचे नसतात. यांना फक्त बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काही मिरवणूक इतक्या दिवसापासून त्या गावामध्ये निघत नव्हती, माझ्या बांधवाने त्या गावामध्ये भीम जयंतीची जे मिरवणूक काढली त्या मिरवणुकीचा वचमा म्हणून आज त्या गावगुंडांनी हे जे कृत्य केलं, क्रूर कृत्य केलं, त्यांचा आम्ही भीम सैनिकच्या वतीने जाहीर निषेध करतो व शासनाला या माध्यमातून विनंती करतो की आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री, आपणास हे संकेत आहे की आमचा आमचा अन्याय, आमचा आमचा जो काही संयम आहे हा आमचा तोडू नका. गावोगावी असे जर अन्याय होत राहिले तर आमचा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. मातंग समाज असो किंवा बौद्ध समाज असो, आदिवासी असो, अन्याय वाढतच चाललेले आहे. दिवसेंदिवस याची क्रूरता वाढत चाललेली आहे.
कुठेतरी याला आळा बसण्यासाठी शासनाने निश्चितपणे डोळे उघडून काम केले पाहिजे.
महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक Vijay Ramesh Kuche, nine eight five zero two nine nine six nine two.